हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत बटर पनीरची रेसिपी, तीही अगदी हॉटेल स्टाईल. काय आहे, आपल्याला जरा हॉटेलच्या मसाल्यांची चव जरा जास्त चांगली वाटते आणि तीच चव आपण घरच्या घरी करूया आपल्या रेसिपीमध्ये. आणि ती करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
अगदी हॉटेल स्टाईल बटर मसाला करायचा आहे आपल्याला आणि त्यासाठी आपण काय करूया, सर्वप्रथम त्याची ग्रेव्ही तयार करूया. आणि त्या ग्रेव्हीसाठी मी इथे घेतलेला आहे एक चमचा बटर. कढईमध्ये बटर गरम करत ठेवलं, त्यात घातलेलं आहे चार लवंग, त्याचबरोबर घालायच्या तीन हिरव्या वेलची. खूप जास्त गरम मसाले नाही घालायचे, अगदी किंचित गरम मसाला इथे वापरायचा आहे. अगदी अर्धा छोटा दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर दोन तेजपत्त्याची पाने, एक तेजपत्ता आहे मोठा, त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत मी. आणि हे छान आपण बटरमध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया अगदी अर्ध्या सेकंदासाठी. त्यानंतर मी घालते आहे इथे रफली चॉप केलेले कांदे. तर इथे तीन मीडियम आकाराचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, तेही उभे चिरून घेतलेले आहेत. आणि हे सर्व काही मी छान परतून घेणार आहे. अगदी दोन मिनिटासाठी आपण हे छान बटरमध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर इथे घालते आहे मी सात ते आठ काजू. काजू घातल्यानंतर ही व्यवस्थित छान परतून घेऊया. तर हे संपूर्ण मी तीन ते चार मिनिटं परतून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला सर्व काही करायचं आहे. त्यानंतर मी इथे घालते आहे पाणी. तर एक कप पाणी घातलेलं आहे. आपला संपूर्ण मसाला त्या पाण्यामध्ये बुडला जायला पाहिजे, अगदी तेवढ्या प्रमाणात मी इथं पाणी घातलं आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे. आणि अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. आता हे सर्व काही आपण शिजण्यासाठी थोड्या वेळसाठी गॅसवर सोडून देऊया. तर झाकण लावून कमीत कमी पाच ते सात मिनटं मी हे छान शिजून देणार आहे मीडियम फ्लेमवरती. बघाल तुम्ही, आपण जेवढं पाणी घातलं होतं त्याप्रमाणे पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे पाणी आटलेलं आहे. म्हणजे आपले जे मसाले आपण इथं घातलेले आहेत, कांदा, टोमॅटो, काजू, गरम मसाले, हे आता बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आणि आता ह्या वेळेला मी इथे घालते आहे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर एक अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता हे सर्व घालून पुन्हा आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवून शिजण्यासाठी सोडून द्यायचं आहे आणि बऱ्यापैकी पाणी ह्यातलं आपल्याला आटून टाकायचं आहे. तर पुन्हा मी झाकण लावून पाणी आटेपर्यंत आणि मसाले अजून थोडा वेळ शिजण्यासाठी सोडून देणार आहे. त्याचबरोबर एकीकडे मी काय केलं आहे, सात ते आठ चमचे मी घेतलेलं आहे दूध.
खूप जास्त नाही दूध घ्यायचं आहे, छोट्या आपल्या पोह्यांचा चमचा मी सात ते आठ घेतलेला आहे. आता त्यात घालते आहे मी बाकीचे आपले गरम मसाले. तर इथे घातलेला आहे मी धणेपूड, एक मोठा चमचा धणेपूडचा घेतला आहे, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर लाल मिरची पावडर तीही मी इथे घालते आहे दोन चमचे. धणेपूड, हळद, लाल मिरची पावडर हे मिश्रण आपण एका बाजूला तयार करून ठेवूया. तर अगदी थोड्याशा दुधामध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघाल तुम्ही मसाल्यामधलं आपलं पाणी आटलेलं आहे, ज्याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर पाणी संपूर्ण आटलेलं आहे. आता हे मिश्रण आपण थोडा वेळ थंड करून घेऊया, कारण गरमागरम जर तुम्ही मिक्सरला लावलं तर मग मिक्सरचं झाकण उडेल, त्यामुळे मिश्रण थंड करायचं आहे आणि आपल्याला छान याची अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी आपली पेस्ट तयार केलेली आहे. बघा छान अशी फाईन पेस्ट मी इथं केलेली आहे. मसाला संपूर्ण वाटून घेतलेला आहे. आता ह्या वाटलेल्या मिश्रणामध्ये आपण जे बाकीचे मसाल्याची ग्रेव्ही तयार केलेली आहे दुधामध्ये, ती ग्रेव्ही आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्सर करून घेऊया. तर सर्व काही मिक्स करून घेऊया आपण पुन्हा एकदा मिक्सरला लावून. तर आता छान आपला मसाला इथं रेडी आहे. पनीर बस बटर मसाल्याचा मसाला इथं म्हणजेच ग्रेव्ही इथं तयार आहे. आणि आता ही ग्रेव्ही आपण काय करूया, अगदी आपल्याला हॉस्ट हॉटेल स्टाईल बनवायचं आहे, त्यामुळे ही ग्रेव्ही आपण छान चाळून घेऊया. म्हणजेच मस्त फाईन पेस्ट यायचे पाहिजे आपल्याला, जसं आपल्याला हॉटेलमध्ये मिळतं. जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर डायरेक्ट तुम्ही फोडणीला हा मसाला घातला तरी चालेल. सो एका चाळणीमध्ये मी हा मसाला काढून घेते आणि छान असे चाळून घेते. मस्त अशी फाईन पेस्ट त्याची आपल्याला काढून घ्यायची आहे. जाडसर जेवढा काय मसाला आहे तो निघून जाईल, त्यामुळे मी इथे हे असं चाळणीमध्ये छान हा मसाला चाळून घेत आहे. थोडंसं पाणी घातलं मी. बघा जाडसर जे काही भाग आहे तो चाळणीमध्ये राहिलेला आहे आणि अगदी स्मूथ ग्रेव्ही आपल्याला खाली भांड्यामध्ये भेटलेली आहे. आता ह्या ग्रेव्हीने आपण आपला पुढची प्रोसिजर करूया.
मस्त असा आपला मसाला रेडी आहे. पनीर बटर मसाला करण्यासाठी मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यात मी घालते आहे एक मोठा चमचा बटर, त्याचबरोबर एक मोठा चमचा तेलाचाही घालणार आहे. जर तुम्हाला फार बटर आवडत नसेल तर तुम्ही बटरची फोडणी नाही दिली तरी चालेल, तेल निव्वळ तेल घातलं तरीही चालेल. तर मी इथे एक चमचा बटर घेतलेला आहे आणि एक चमचा तेलाचा घेतलेला आहे. त्यात मी थोडीशी मिरची पावडर घालते आहे, काश्मीरी मिरची पावडर. थोडासा आपल्या ग्रेव्हीला आणखीन लालसर रंग येण्यासाठी मी थोडासा मसाला इथे घातलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता आपली ग्रेव्ही आपण इथं फोडणीमध्ये घालून घेऊया. व्यवस्थित छान हा मसाला आपण परतून घेऊया दोन मिनिटांसाठी. आणि मसाला परतताना लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. काजू घातल्यामुळे मसाला पटकन पॅनला लागू शकतो, जळू शकतो, त्यामुळे गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे आणि झाकण लावून ही ग्रेव्ही दोन मिनिटांसाठी आपण शिजण्यासाठी सोडून देऊया. त्या दरम्यान मी दोनदा मसाला वरखाली करून घेतलेला आहे, कारण की त्यात काजू घातलेले आहेत आपण आणि काजूच्या ग्रेव्हीमुळे काय होतं, मसाला पटकन तव्याला लागतो किंवा पॅनला लागतो, करपू शकतो, म्हणून मध्ये मध्ये मी ते ढवळून घेतलेलं होतं. दोन मिनटं मसाला आपण छान शिजू दिला होता. व्यवस्थित मिक्स करूया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर इथं मी घालते आहे एक छोटा चमचा साखर. मसाल्यांचे फ्लेवर्स बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालायची, अगदी थोडीशी घालायची. त्याचबरोबर एक चमचा कस्तुरी मेथी छान अशी क्रश करून मी घालते आहे. सर्व काही व्यवस्थित छान मिक्स करूया. त्याचबरोबर इथे घालते आहे मी अर्धा छोटा चमचा गरम मसाला. बाजारात तुम्हाला कुठलाही गरम मसाला मिळाला तरी चालेल, हा माझा होममेड गरम मसाला आहे, तो इथे आपण घालून घ्यायचा आहे. किचन किंग मसाला मिळतो, तोही छान लागतो ग्रेव्हीमध्ये, तोही वापरला तरी चालेल. त्यानंतर असे छोटे छोटे क्यूब मी करून घेतलेले आहेत पनीरचे. पनीर जसं तुम्हाला ज्या साईजचं ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. आणि हे पनीर घालून झाल्यानंतर मी अगदी अर्धा कप पाणी पुन्हा ग्रेव्हीमध्ये घालते आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दोन मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला हे पनीर आणि मसाले एकत्र होण्यासाठी पॅनमध्ये झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. त्याबरोबर घालते आहे दोन चमचे मी क्रीम, फ्रेश क्रीम घातलेली आहे इथे. छान व्यवस्थित मिक्स करायचं.
आता झाकण लावून आपण ही ग्रेव्ही छान दोन मिनिटांसाठी शिजण्यासाठी ठेवून देऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे सांगितल्याप्रमाणे, कारण की मसाला पटकन करपू शकतो. इथं छान अशी आपली रेसिपी तयार आहे, म्हणजेच पनीर बटर मसाला तयार आहे. आणि हा मसाला किंवा ही भाजी जबरदस्त अशी रोटी, नान, चपाती कशाबरोबरही तुम्ही खाल्ली तरी अगदी तुम्हाला हॉटेलचं फिलिंग येणार आहे. हॉटेल स्टाईल होते ही भाजी. अशी आणि अशाच प्रकारची मी सांगितलेली रेसिपी फॉलो करा आणि ही भाजी तुम्ही घरी बनवून बघा. पनीर बटर मसाला जबरदस्त होतो, जबरदस्त फ्लेवर आहेत, अगदी हॉटेलसारखी होणार आहे. मस्त गरमागरम आपली ही रेसिपी मी सर्व करते. पनीरही इतकं सॉफ्ट लागणार आहे, कारण की मी खूप जास्त पनीर शिजवलेलं नाही आहे किंवा अगोदर फ्रायही करून घेतलेलं नाही आहे. छान असं क्रीमनी सर्व करूया आणि जबरदस्त आपली ही पनीर बटर मसाल्याची रेसिपी तयार आहे. घरच्या घरी घ्या, हॉटेलसारखा आस्वाद आणि जबरदस्त अशी ही पनीर बटर मसाला रेसिपी आपण एन्जॉय करूया रोटीबरोबर, नानबरोबर. तर नक्की करून बघा ही रेसिपी. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.